जय महाराष्ट्र फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आशा करते की सगळे ठीक असेल. तर आज मी जी बडबड करणार आहे तुम्हाला, तर ती बडबड आहे भारतीय कलाविषयी. भारतीय कलाकार जे आर्टिस्ट होते आधी, तर त्यांच्याविषयी आज आपण बोलणार आहेत. आणि तुम्हाला जे आम्ही पेंटिंग्स केलेल्या आहेत वेगवेगळ्या फॉर्मच्या, त्या भारतीय कलेच्या रिलेटेड, त्या पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पण मी त्या तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला भारतीय कला म्हणजे काय, भारतीय आर्टिस्ट कसे होते, काय होते आणि ते कसे विलुप्त झाले, तर त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगते. कदाचित काय झालं ना, हा ब्लॉग माझा आवडणार नाही, पण म्हटलं चला जे आहे ते सुरुवात करूयात. तर फार पूर्वी म्हणजे भारत देशामध्ये जेव्हा राजे महाराजे होते त्यावेळेस ऑब्व्हियसली त्या काळामध्ये आपल्याकडे कॅमेरे नसायचे. आता आपण कॅमेरा आले की धनाधन सेल्फी काढतो. सो आता तर काय मोबाईलचाच जमाना आहे, त्यामुळे मी तर म्हणते की आता कदाचित कॅमेऱ्याचं पण थोडंसं आयुष्य कुठेतरी मागं गेलं. सो पण त्या काळामध्ये कॅमेरे नसायचे आणि त्यावेळेस राजे महाराजे जे होते ना, ते चित्रकारांना खूप महत्त्व असायचं त्या काळामध्ये. म्हणजे असं म्हणतात की ज्या थाटामध्ये राजा राहायचा ना, त्या थाटामध्ये चित्रकार ना राहायला दिलं जायचं, त्यांचा तेवढा सन्मान असायचा. जसं की आता आपण बघतो ठराविकच जे काही आर्टिस्ट आहेत त्यांनाच तेवढं महत्त्व आहे, बाकीच्या बिचाऱ्यांना तर एवढं महत्त्व नसतं किंवा मग त्यांना खूप वेगळ्या दर्जाने दिलं जातं. इवन आपण हे पण बघतो की बऱ्याच वेळा असं तर पेंटिंग करणं किंवा चित्र काढणं हे एक असं दुय्यम दर्जाचं बघितलं जातं. म्हणजे स्कूल कॉलेजेसमध्ये सुद्धा मी बघितलं आहे, म्हणजे ड्रॉइंग टीचरचं किंवा ड्रॉइंगचं क्लास म्हणजे हां एक जस्ट टाईमपास, हे आताच्या काळामध्ये आहे, पण आधीच्या काळामध्ये तसं नव्हतं. त्यावेळेस चित्रकारांना खूप इज्जत दिली जायची, मान दिला जायचा. तर का तर ते राजाचे चित्र काढायचे आणि त्यावेळेस ना त्यांच्याकडे प्लॅन एलिव्हेशनचा काय अभ्यास नव्हता. म्हणजे आता जसं की तुम्हाला जर सांगायचं झालं तर वन साईडनी त्या पेंटिंग दाखवल्या जायच्या की किंवा मागचे जे डोंगर आहेत, मी तशी एक पेंटिंग आहे माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवते. सो आता तुम्ही ही पेंटिंग बघू शकता. ही वेगळ्या फॉर्मची पेंटिंग आहे, म्हणजे इंडियन आर्टचीच आहे, बट मी तुम्हाला आता फक्त एक उदाहरण सांगते की कसे बनवले जायचे पेंटिंग. तर त्या काळामध्ये ना जे चित्रकार होते त्यांना ना प्लॅन एलिव्हेशन्स माहीत नसायचं. प्लॅन एलिव्हेशन्स म्हणजे समोरची जी बाजू आहे, इवन जर आता आपण फोटो काढला तर समोरची बाजू ही मोठी दिसते आणि मागच्या बाजू सगळ्या छोट्या छोट्या होत जातात. पण त्या काळामध्ये आपल्या चित्रकारांना हे ज्ञान अवगत नव्हतं, त्यामुळं ते बघू शकता तुम्ही.
पुढची बाजू बारीक आहे, मग डोंगर त्या मानाने मोठा आहे. झाडं थोडीशी लांबची दाखवलीत, पण ती डोंगराच्या वरती दाखवली आहेत, म्हणजे साईडनी दाखवलेत. ही तरी बऱ्यापैकी मला असं वाटतं की थोडीशी प्लॅन एलिव्हेशनमध्ये बसते, बट लाईक अशा काही पेंटिंग्स आहेत ज्या वन साईड आहेत. इवन तुम्ही जर शिवरायांचे पण बरेच चित्र बघितले असतील जुनी, तर ती वन साईड काढायची. बऱ्याच वेळेला त्यांना ना टू फेस म्हणजे लुमिसचा पण अभ्यास नव्हता त्यांच्याकडे, आपल्या भारतीय चित्रकार. पण ती शैली अतिशय सुंदर आणि सुबक होती, असं नव्हतं की नव्हतं. आणि इवन ते सगळे नॅचरल्स कलर्स असायचे त्यांचे. जसं की आता जर आपण इकडे गेलो अजंठा वेरूळमध्ये, जर तुम्ही त्या साईडमध्ये जर गेला तर तिथली ज्या लेण्यांमधली जी चित्र आहेत ती तर 5000 वर्षापूर्वीच्या आधीची आहेत. सो त्या चित्रांमध्ये पण एक सुंदरता, सुबकता खूप छान आहे. खरं तर ते चित्र मला बघायला जायची आहेत, बरीच वर्ष प्लॅन करते पण होत नाही आहे. कधी योग आला तर आपण नक्कीच ते पेंटिंग्स पण बघायला जाऊ. तर भारतीय चित्रकार जे आधीचे होते त्यांना ना प्लॅन एलिव्हेशन्स हा प्रकार माहीत नसायचा, त्यामुळं ते वन साईडनी दाखवायचे पेंटिंग्स आणि मागच्या ज्या बाजू होत्या त्या फिगरपेक्षा मोठ्या असायच्या, कारण त्यांना ते अवगत नव्हती कला. सो राजे महाराजे त्यांना खूप जपायचे. नंतर आपल्या देशामध्ये ब्रिटिश आले. ब्रिटिश आल्यानंतर आणि आपल्या भारतीय चित्रकार जे होते त्यांच्याकडे ऑइल कलर्स, जसं की जे कलर्स होते ते सगळे नॅचरल, जसं की दगडापासून, फुलापासून, पानांपासून असं ते कलर करायचे आणि ते चित्र काढायचे. पण जेव्हा ब्रिटिश आपल्या देशामध्ये आले आणि त्यांचे काही चित्रकार आपल्या देशात आले आणि त्यांच्याकडे ऑइल म्हणजे तेल रंग हा त्यांच्याकडे एक प्रकार होता. सो त्याची चित्र आपल्या ह्या चित्रकारांपेक्षा मग राजा महाराजांना ना ती छान वाटायला लागली. सो मग त्यांनी काय केलं की ह्या चित्रकारांना ना म्हणजे म्हणतात ना बरखास्त केलं की निघून जा तुम्ही, आता आम्हाला तुमची गरज नाही आहे. लाईक आता हे चित्रकार खूप छान आहेत ना, तर ह्यांची ऑइल पेंटिंग खूप छान आहेत, तर तुम्ही आता नको असं म्हणून त्यांना म्हणजे हकलून देण्यात आलं किंवा म्हणजे त्यांना जायला सांगितलं. सो मग ते जे चित्रकार होते जे आपले भारतीय, ते ऑब्व्हियसली डिप्रेशनमध्ये गेले की म्हणजे असतं ना की आधी खूप जीव लावायचा आणि नंतर मग म्हणतात ना काम झालं की सोडून द्यायचं. अशी लोकं आहेत आपल्या अजून पण आहेत आपल्या <laughs> आजूबाजू आहेत, आपल्या भारत देशात आहेत, ज्याला सेल्फिश म्हणतो आपण. तर तसा एक प्रकार त्या चित्रकारांबरोबर केला गेला त्या काळात. त्यामुळे मग ते चित्रकार जे होते ते विलुप्त झाले. मग त्यात असं म्हणतात की बरेच जण त्यातले जे चित्रकार होते ते जंगलात, पहाडात निघून गेले आणि म्हणजे वेगवेगळ्या राज्यात निघून गेले आणि मग तिकडं त्यांनी त्यांची त्यांची शैली सुरू केली. मग ते ज्या ज्या राज्यामध्ये गेले तिकडं त्या त्या म्हणजे जे चित्रकला जी होती आपली भारतीय, म्हणजे कोणी वेगवेगळ्या राज्यात निघून गेलं, किंवा त्या त्या राज्यामध्ये जे आधी होते काही तसेच राहिले. सो तुम्ही जर बघत असाल तर गावी पूर्वीच्या बायका रांगोळी वगैरे काढायच्या, इवन भिंतीवरती जे चित्र पेंट्स करायच्या, इवन अजूनसुद्धा तर आपल्या इथे जसं वारली करतात आदिवासी पेंटिंग, तसं वेगवेगळ्या शैलीमध्ये आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळ्या शैलींची चित्र तयार झाली, म्हणजे ते ते तिथे करत राहिले. आणि ऑब्वियसली ब्रिटिशांनी आपल्यावरती राज्य केलं, मग ते विलुप्त झाले. सो आता बऱ्याच प्रमाणात त्या पेंटिंग्स पुढे येतात आहेत, बरेच टीम त्याच्यावरती काम पण करतात आहे. सो आम्ही पण म्हणजे आम्ही बरेच सुरू आहे आमचं, आम्ही त्या त्या फॉर्ममध्ये कामं केलेली आहेत किंवा करतो आहे. आणि आमचा हाच उद्देश आहे की इंडियन आर्ट आणि जे आपले जे आर्टिस्ट होते, जे त्या काळात होते, येऊन आता पण आहेत, तर त्यांना सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. कारण मी तर म्हणते की जे पण आर्टिस्ट आहेत ना, त्यांना बऱ्याच वेळेला असं होतं की अरे हे काय येडे आहेत माणसं, असं होतं. इवन मी माझ्यावरूनच सांगते, मी काही फार मोठे आर्टिस्ट नाही, पण ते त्यांना जे दिसतं किंवा ते जे इमॅजिन करतात ते सर्वसामान्य लोकं इमॅजिन नाही करत. आपण तर नॉर्मली ढगाला बघतो, एक नॉर्मली माणूस जर ढग आले तर तो ढगामध्ये बघतो, पण जेव्हा एक चित्रकार ते ढगांना बघतो तर तेव्हा त्याला ते ढग नाही दिसत, त्या ढगामध्ये त्याला वेगवेगळे आकार दिसतात आणि ढगामध्ये दिसतात. एखादा म्हणतात ना, एक पाण्याचा साधा वगुळ जर गेला असेल, तेलाचा वगुळ जर गेला असेल तरीसुद्धा त्याला त्याच्यात ते चित्र काहीतरी दिसतं. हे माझ्या बाबतीतून खूप वेळा होतं. सो आता ते करत बसायला टाईम नाही आहे ती गोष्ट वेगळी आहे, पण ती जी दृष्टी आहे ती म्हणतात की गॉड गिफ्टेडच दृष्टी असते. असं जर माझे जरी व्हिडिओ कोणी ऐकत असतील चित्रकार किंवा आर्टिस्ट, तर नक्की सांगा हे तुमच्या बाबतीत पण होतं आहे का? माझ्या बाबतीत तर खूप वेळा होतं असं. इवन मी एखादी आपण घरातली वॉल वगैरे साफ करत असतो, पाणी असं फ्लो करतो, ते फ्लोमध्ये येणारे सुद्धा वेगवेगळ्या आकारात मला चित्र दिसायला लागतं. असं वाटतं अरे हा हे काढू काढू का असं. म्हणजे खूप एक्सपिरियन्स आहेत माझे पण, माझे स्वतःचे. इवन ढगात बघितल्यानंतर मला ढगात पण वेगवेगळे चित्र दिसायला लागतात, झाडाच्या बुंद्यात दिसतात, दगडाच्या स्ट्रक्चरमध्ये मला पेंटिंग्स दिसायला लागतात, म्हणजे त्या आकृत्या दिसायला लागतात. आणि हे असं म्हणतात की हे आर्टिस्ट लोकांनाच फक्त दिसतं. सो हा एक वेगळा भाग झाला. तर नंतर मग ह्याच जे भारतीय चित्रकार होते त्यांच्या वेगवेगळ्या शैली आपल्या भारत देशामध्ये निर्माण झाल्या, त्याला म्हणतात भारतीय चित्रकला शैली. मग आता ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, जसं की मधुबनी आहे, वारली पेंटिंग जसं आपली महाराष्ट्रातली आहे, राजस्थानी पेंटिंग्ज आहे, पिचवाई आहे, अशा वेगवेगळ्या फॉर्ममधल्या त्या पेंटिंग सुबक आणि सुंदर होत होत गेल्या. आणि मला खरं सांगायचं तर मला ना ह्या जटिल पेंटिंग्स खूप आवडतात. म्हणजे त्यात आपण असं म्हणतो की अरे हे काय ओबडधोबड. आता मी तुम्हाला अजून एक दाखवते, जी मधुबनी पेंटिंग आहे जी आम्ही केली आहे कॅनव्हासवरती.
तर आता हे तुम्ही बघू शकताय, ह्यांचे जे फिगर आहेत, असं वाटतं की पहिली दुसरीतल्या मुलांनी पण काढलेलं असेल हे चित्र, पण ही तितकीच सुंदर आणि सुबक पेंटिंग आहे. म्हणजे ह्याचे जे तुम्ही फिगर्स बघाल तर ह्याच्यात कुठेही ह्युमन बॉडी फिगरचा अभ्यास नाही आहे. सगळे जटिल फिगर्स आहेत, जटिल चित्र आहेत. आणि ही जी पेंटिंग आहे ही मधुबनी पेंटिंग आहे जी मी बनवली होती. आणि हा पेंटिंगचा मध्ये जो विषय आहे तो आहे सीताराम विवाह. तर ही तुम्ही बघू शकता, ही खूप जुनी आणि पारंपरिक पेंटिंग आहे त्यांच्या शैलीची. सो मी त्याच्या पिक्चरवरून म्हणजे रिअल फोटोवरून ही पेंटिंग बनवली आहे. सो ह्यात थोडंसं काही म्हणजे थोडेसे चेंजेस मी कलर केले आहेत, बट लाईक जे फिगर्स आहेत ते त्या कलर कॉम्बिनेशन थोडं मी माझ्या पद्धतीने केलं आहे, पण जी स्टाईल आहे ती मधुबनी पेंटिंगचीच आहे. आणि मधुबनी पेंटिंगमध्ये दोन गोष्टी असतात, एक असती काचणी आणि एक असती भरणी. काचणी म्हणजे जर तुम्ही बघू शकता ज्या डिझाईनमध्ये लाईन असतात, म्हणजे लाईननी त्या भरल्या जातात, त्याला काचणी म्हणतात. आणि भरणी म्हणजे जिकडे फक्त कलर भरला आहे ना त्याला भरणी म्हणतात. हे मधुबनी पेंटिंगमध्ये ह्या दोन गोष्टी येतात, काचणी आणि भरणी. आणि अशा सुबक सुंदर सुंदर पेंटिंग्स तयार होतात. तर हे पण एक इंडियन कल्चर मधला भाग आहे, आपल्या ज्या भारतीय चित्रशैलीतलाच हा एक प्रकार आहे जो आता खूप फॉर्ममध्ये येतो. म्हणजे आता लोक त्याच्यावरती अभ्यास करतात आहेत, पण बऱ्याच वर्षापूर्वी म्हणजे काही वर्षापूर्वी ह्या म्हणजे अजून पण मी तर म्हणते की अजून पण जी पण ही पिढी आहे खूप कमी ह्या गोष्टी माहीत आहेत. आजकाल तर मी बघते की सर्रास मुलं मोबाईल उघडतात, कार्टून फिगर्स जास्त बनवले जातात आजकाल मुलांमध्ये. इवन मी जिकडं क्लासेस घेते लहान लहान मुलांचे, तर मुलांना जास्त कार्टून्स फिगर्स किंवा त्यामध्ये जे कॅरेक्टर्स असतात त्यांच्याकडे त्यांचा जास्त कल आहे. आणि मग ह्या गोष्टींकडे येणाऱ्या पिढीचं लक्ष खूप कमी जातं. तर त्याच्यासाठीच आमची धडपड आहे की ह्या ह्या गोष्टी त्यांना कळल्या पाहिजे, कारण ह्याची जी सुंदरता आहे या पेंटिंगची ती मला असं वाटतं की ते कार्टून फिगर्समध्ये किंवा मॉडिफाय आर्टमध्ये नाही आहे. आणि मॉडिफाय ज्या आजकालच्या पेंटिंग्ज आहेत, हा कदाचित त्या हा आवडीचा म्हणतात ना प्रश्न आहे की ज्यांना काय आवडतं किंवा काय नाही, पण एक भारतीय कला जपण्याचा एक छोटासा प्रयत्न सो आम्ही करतो आहे. तर ही आहे मधुबनी पेंटिंग. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या पेंटिंग्ज आहेत, पण ह्याची करायची पद्धत किंवा तुम्ही जर बघितलं तर ह्याच्या ज्या आउटलाईन्स आहेत त्या ओबडधोबड आहेत.
असे ग्रीप वाईज ह्याच्या आउटलाईन नाही आहेत, पण त्याची पण एक सुंदर अशी सुबकता दिसते. इवन तुम्ही त्यांचे डोळे जरी बघितले तर ते पण असे ओबडधोबड आहेत, पण त्याच्यातली एक सुंदरता आणि ती रेखीवता तुम्हाला या पेंटिंगमध्ये दिसते. तर ही आहे मधुबनी पेंटिंग. सो व्हिडिओ आता खूप मोठा होत आहे, तर उद्या मी तुम्हाला आणखी एक वेगळ्या पेंटिंगची माहिती सांगणार आहे. तर मला सांगा की मधुबनी पेंटिंग माझी कशी झाली आहे आणि तुम्हाला आवडली आहे का, आणि नक्कीच तुम्हाला असे पेंटिंगचे व्हिडिओज आवडतात का? खरं तर हे व्हिडिओ मला माहिती नाही आहेत की कोणाला किती आवडेल, पण म्हटलं चला माझी एक फाईल तयार होईल व्हिडिओच्या माध्यमातून. आणि या पेंटिंग इवन मी आता माझी अजून प्रॅक्टिस पण सुरू करते आहे. मला असे पोर्ट्रेट जमत नाहीत खास करून तर. सो तर ते म्हणजे कॉलेजमध्ये असताना आम्ही केलेत सगळे कामं, पण खूप वर्षाचा गॅप पडला आणि मुलांना शिकवण्याची पद्धत आमची वेगळी आहे, ते ते लहान मुलांच्या पद्धती वेगळ्या आहेत. सो ॲज अ एक म्हणतात ना, ॲज अन आर्टिस्ट म्हणून मला माझ्या स्वतःसाठी थोडासा वेळ कमी पडतो. जसं वेळ द्यायला बघतो तर देते आहे मी, प्रयत्न सुरू आहेत. सो बघू, त्याविषयी पण मी तुम्हाला सांगेन. सो ह्या ज्या पेंटिंग्ज मी करून ठेवल्यात कॅनव्हासच्या, त्याची माहिती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप येणाऱ्या व्हिडिओमधून दाखवेन. सो ही आहे मधुबनी पेंटिंग आणि तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि या सगळ्या खूप ट्रेडिशनल पेंटिंग आहेत. इवन ह्या ज्या पेंटिंग्ज आहेत, मधुबनी म्हणून एक गाव आहे इकडं बिहार साईडमध्ये, आणि ही जी पेंटिंग आहे ही नेपाळ आणि अयोध्याच्या मध्ये जे एक गाव आहे सीतांचं, तर तिकडे ह्या पेंटिंग्स त्यांनी करून ठेवलेल्या आहेत. तर त्या पेंटिंग म्हणजे त्या पेंटिंगवरूनच मी ही पेंटिंग केलेली आहे, राम सीता विवाहाची. तर तिकडं महिला पण करतात. इवन एक गाव पण आहे मधुबनी म्हणून. खरं तर आम्हाला जायचं होतं तिकडे, पण हा नाही वेळ नसल्यामुळे आम्ही तिकडे नाही जाऊ शकलो. तर ते गाव पण मला खरं बघायचं होतं. तर तिथे त्या मधुबनी ह्या पेंटिंग्स केल्या जातात आणि मधुबनी पेंटिंग्स मला खूप आवडतात. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे श्रीकृष्णाच्या पण आहेत, गवळणी दाखवतात, त्या सुंदर सुंदर पेंटिंग्ज आहेत. सो नक्कीच जर तुम्हाला अजून ह्याच्याविषयी जर माहिती असेल तर मला कमेंटच्याद्वारे सांगा, तर आपण नंतर त्याच्याविषयी पण चर्चा करू. सो चला तर मग आता व्हिडिओ खूप मोठा होतो आहे, तुमच्या सगळ्यांचा निरोप घेते. उद्या मी तुम्हाला अजून एक नवीन पेंटिंगचा विषय आणि भारतीय कलेचा विषय नक्कीच सांगेन. बाय फ्रेंड्स, काळजी घ्या सगळ्यांनी आणि नक्कीच स्वतःमधली कला जोपासा, कारण मी तर असं म्हणते की वाईट व्यसन लागण्यापेक्षा ना चांगला छंद लागलेला का पण चांगला. मी तर म्हणते की व्यसन लावावं पण चांगल्या गोष्टींचं लावावं. तर हे आमचं व्यसनच आहे एक प्रकारचं. आशा करते की तुम्हाला ह्या पेंटिंग्ज आवडल्या असतील आणि माझी बडबड आवडली असेल. बाय फ्रेंड्स, जय हिंद, जय महाराष्ट्र.